आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. गगनबावडा तालुक्यातील साळवण येथे गगनबावडा तालुका शिवसेनेच्या वतीने शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारात आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्यावर घणाघात करत धनंजय महाडिक हे गगनबावडा तालुक्यात माशांचा व्यवसाय करण्यासाठीच येतात, ते केवळ धंद्यासाठीच लोकसभा लढवित असल्याचा आरोप प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला. सत्तेतून व्यवसाय, व्यवसायातून पैसा आणि परत पैशातून सत्ता असे चक्र महाडिकांच्या माध्यमातून सुरू असल्याचा आरोपही प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला. पहा सविस्तर वृत्तांत.
त्यांना ते बऱ्याच वेळा गगनबावड्यात येतात, लोकांना भेटत नाहीत. मासा हे त्यांचं उत्पादन, त्यांचा धंदा येतो आणि म्हणून धंद्यासाठी केवळ ते लोकसभेला उभारतात. खरं म्हटलं तर ते उद्योगपती आहे, उद्योगामध्ये त्यांचं चांगलं मन रमतंय. मग त्यांचे 1 नंबरचे उद्योग आहेत, 2 नंबरचे उद्योग आहेत, हे मत्स्य व्यवसायाने नवीन नवीन काढलाय. आणि म्हणून एखाद्या तरुणाला जर बंकट थोडगेसारख्याला त्यांनी पुढे केलं असतं आणि म्हणाले असते हा माशाचा व्यवसाय चांगला आहे, बंकटराव तुम्ही करा, तर निश्चित तुम्ही आम्ही कौतुक केलं असतं. पण हा व्यवसाय आपण करायचा आणि कुठला सापडेल तो व्यवसाय करायचा आणि या व्यवसायात सत्तेतून व्यवसाय आणि व्यवसायातून पैसा आणि पैशातून परत सत्ता, हे चक्र त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून हे 20 चक्र कुठं थांबलं पाहिजे या भूमिकेनं या जिल्ह्यातली सर्व पक्षांची मंडळी आता एकत्र यायला सुरू झाली आहे. शिवसेना भारतीय जनता पक्षाचा मी उमेदवार आहे, RPI सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे, युतीमध्ये आहे. पण त्याच्याही पलीकडं बंटी पाटलांसारखी काँग्रेसची मंडळी असतील, त्यांनी आता जाहीरपणानं आमचं ठरलंय म्हणून सांगितलं. त्यांना मानणारे राधानगरी तालुक्यातले विजय मोरे असतील, त्यांनी आमचं ठरलंय म्हणून सांगितलं. पलीकडे तिरकराव जाधव साहेब असतील, त्यांनी आमचं ठरलंय म्हणून सांगितलं. चंदगडला राजेश पाटील साहेब असतील, त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आज बंटी पाटील साहेबांच्या गटाचा जाहीर मेळावा झाला. आता हा आपल्या गटाचा म्हणता येत नाही, हा आपला पक्षाचा मेळावा आहे. आणि हा मेळावा झाल्यानंतर पुन्हा 2 देवलूज आणि बाजार भोगाव खेळायचा आपल्या सभा होणार आहे. आणि हा या सभा होत असताना आज आपण वृत्तपत्रामध्ये वाचला असाल, काल विनय कोरे सावकारांच्या गटाचा मेळावा झाला आणि सावकारांना सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्याला संजय मंडलिकांना मदत करायची. सावकारांनी त्यांना सांगितलं ज्याला ज्याला ज्यांना मदत करायची त्यांना करा. आणि मग त्या सगळ्या मंडळींनी हा कार्यक्रम संपल्यानंतर मला नरके साहेब तिथं बोलवलेला आहे. आणि मग या विभागामध्ये असलेल्या सगळ्या नेते मंडळींनी आपल्याला PG Shinde साहेब असतील, सगळ्यांनी आपल्याला मदत करायला ठरवलं आहे. आणि निश्चितपणानं ज्या पद्धतीने मागच्या वेळी 34,000 मतं मला कमी पडली आणि माझ्या पराभवामध्ये थोडासा आपला वाटा होता, मला वाटतंय या निवडणुकीमध्ये ही सगळी भर आपण कसर भरून काढा आणि मोठं मताधिक्य मला द्या. आणि या माझ्या विजयामध्ये या गगनबावडा तालुक्याचं तुळशीचं पान पडल्यानंतर निश्चितपणानं माझं वजन वाढणार आहे, विजयाचं वजन वाढणार आहे. त्या दृष्टीनं या निवडणुकीमध्ये मला धनुष्यबाण या चिन्हावर भरभरून मतं द्यावी ही विनंती करतो.